आणि नमिता मुंदडा धन्यवाद अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या लक्षवेधीमध्ये मला एक अजून एक सूचना करायची आहे की आपल्या आमच्या मराठवाड्यामध्ये दरवर्षी पाव जो परतीचा पाऊस असतो तिकडेसुद्धा अतिवृष्टी होत असते म्हणजे कंटिन्युअसली अतिवृष्टी पादळी वारा ह्याच्यामुळे जे तारा आहेत खांबा आहेत ते फिफ्टी टू सिक्स्टी पन्नास सात वर्षे जुनं आहेत तर त्याच्यामुळे ते, ते, ते पडण्या पडतात खराब होतात त्याच्यामुळे लोकांच्यासुद्धा जीवेला धोका असतो आणि पशुसुद्धा म्हणजे जे ॲनिमल्स आहेत तिकडेसुद्धा खूप सारे त्याच्यामुळे त्रास होतो तर मला इकडे शासनाला विनंती करायची आहे की नक्कीच नवीन कामांसाठी नवीन ह्याच्यासाठी सबस्टेशन्स असतील तेव्हा त्याच्यासाठी आपण नक्कीच निधी द्यावा पण जे दुरुस्तीसाठी सुद्धा जो निधी आहे तो चांगला वाढला पाहिजे फक्त म्हणजे बीड जिल्ह्यात मराठवाड्यात पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कारण जे, जे रिपेरिंगला निधी लागतो नवीन कामापेक्षा थोडासा तरी तो कमी असतो कारण आपण जुनी गोष्टी चांगल्या पद्धतीने रिपेअर करतात तर त्याच्यासाठी सुद्धा आपण वेगळा असा निधी आमच्या मराठवाड्याला सुद्धा द्याल हे खरंच आपलं म्हणजे मी तुम्हाला हा असा प्रश्न विचारते की आपण नक्कीच मराठवाड्यासाठी रिपेरिंगसाठी स्पेशल आपण एक मीटिंग लावून त्याच्यासाठी निधी द्या धन्यवाद नवीता ताई यांनी जो विषय मांडला तर हा पूर्ण राज्यामध्ये सुद्धा मी वादळी वाऱ्यामुळे किंवा अनेक वर्षांपासून जीर्ण झालेल्या ताऱ्यांमुळे विद्युत पुरवठा खंडित होतो पण त्यासाठी आपण आर डी एस एस स्कीम च्या अंतर्गत तेरा हजार कोटीची कामं पूर्ण राज्यामध्ये होणार आहे ज्यामध्ये जीर्ण झालेले पोल तारा आपण बदलत आहोत फिडर सेपरेशन करत आहोत आणि ही सगळी कामं झाल्यानंतर ह्या ज्या काही आपल्या अडचणी आहेत त्या दूर होतील पण बीड जिल्ह्यामध्ये आपण मेंटेनन्सच्या कामासाठी देखभाल दुरुस्तीसाठी यावर्षी पन्नास कोटी रुपयाचा ची तरतूद केलेली आहे आणि त्यानुसार कामं होत आहेत